तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे मैदानपर्यंत यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल दिनांक 21 सप्टेंबर 2025 काल आपल्या सर्वांचा लाडका म्हणजे महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूरची आपल्याला भव्य दिव्य मिरवणूक पाहायला मिळाली. तर आता मिरवणुकीनंतर तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे, तसेच पायरा कोण असणार आहे. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा मित्रांनो. तर मित्रांनो, काल मिरवणूक पार पडली, तर आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला 2 दिवस आरामावर पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, येत्या 24 तारखेला निमसोड येथे भव्य उपपंच जंगी मैदान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर आपल्याला 100% पळताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, मग ह्या मैदानामध्ये बकासूरचा पायरा कोण असणार? तर मित्रांनो, ह्या मैदानामध्ये बकासूरचा पायरा आपल्याला कदाचित चिक्यासोबत पाहायला मिळू शकतो. म्हणजेच मित्रांनो, बकासूर आणि चिक्या ही गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ह्या निमसोड मैदानामध्ये कोणती जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे? कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच आपण कन्फर्म पायऱ्याचे व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत. तर व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवेज सेट करा.